होळी म्हटली की रंगांचे उधळण आणि पाण्याची बरसात. एकमेकांना रंग लावून होळीचा आनंद सगळीकडेच साजरा केला जातो. परंतु संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात धुळ्याच्या होळीचं आगळं वेगळं वैशिष्ट्य आहे. अनेक अर्थाने इथली होळी इतरांपेक्षा वेगळी ठरते. विशेषतः होळीनंतरची धुळवड. धुळे शहराची रचना आणि या ठिकाणची सामाजिक व्यवस्थाच मुळात निराळी आहे. काटकोनी गल्ल्यांच्या या शहरात गल्ल्यांच्या चौफुलीला खुंट म्हणून संबोधलं जातं आणि या प्रत्येक खुंटाचं गेली अनेक वर्ष वेगळेपण आहे. फार पूर्वी प्रत्येक खुंटावर स्वतंत्र व्यायामशाळा होत्या. या माध्यमातून तरुणांचं संघटन व्हायचं आणि याच तरुणांच्या माध्यमातून खुंटा खुंटावर सण उत्सव साजरे व्हायचे. आता यापैकीच एक होळी आणि धुळवडीने आजही आपली परंपरा कायम राखली आहे. खुंटा खुंटावर होळीची जय्यत तयारी आणि धुलीवंदनाला पाण्याची साठवण करण्यासाठी भल्या मोठ्या टाक्या, कढया, टँकर याची व्यवस्था केली जाते. ठिकठिकाणी शॉवर लावून यात भर घातली जाते. डीजेच्या तालावर बेधुंद होऊन नाचणारी तरुणाई स्वतःला विसरून या आनंदात खऱ्या अर्थाने सहभागी होते. यांचा सहभाग इतका असतो की बऱ्याचदा यांना अंगावरील कपड्यांचेही भान राहत नाही. सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे धुळ्यातील डोलचीचा मारा. कपडे फाटेपर्यंत डोलचीच्या सहाय्याने दिले जाणारे फटके हेच धुळेकरांचे आगळे वेगळे असं वैशिष्ट्य आहे. धुळवड खेळणाऱ्या डोलचीधारकांच्या गल्लीतून इकडून तिकडे जाणे म्हणजे जीवावर उदार होण्यासारखंच असतं. कारण एकाच वेळी शेकडो हजारो डोलच्यांनी बसणाऱ्या फटक्यांचा मार खात तर कधी मार चुकवत तरीही आनंदात सारे सोसत होळी खेळावी ती फक्त धुळेकरांनीच. म्हणतात ना, हिंमत असेल तर धुळ्यात होळी खेळून दाखवावी. धुळ्यातली होळी काय असते ते बघायचे असेल तर धुलिवंदन संपल्यानंतर दुपारी विजेच्या तारांवर लटकणारे कपडे याचं बोलकं वास्तव असतं. त्यातल्या त्यात कोणी गोंडपाटाचे कपडे घालून तर कोणी वेगवेगळा पेहराव करून साऱ्यांचं लक्ष वेधून घेतात. पूर्वी सजवलेल्या बैलगाड्या, त्यावर रंगाच्या पाण्यांनी भरलेले ड्रम आणि हातात भल्या मोठ्या पिचकाऱ्या घेऊन बैलगाड्यांची रांग गल्ल्या पार करत निघे आणि प्रत्येक खुंटावर या बैलगाड्यांना अडवून पाण्याचे फटके दिले जात. आता हे स्वरूप बदलले असले आणि पिचकाऱ्यांची जागा डोलच्यांनी, पारंपरिक वाद्यांची जागा डीजेने घेतली असली, मात्र नाचणारे आणि खेळणाऱ्यांची संख्या कित्येक पटीने वाढली हे मात्र खरं.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.